KRUSHI VARTA CHANNEL के वीडियो सबसे पहले देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें। ऑल नोटिफिकेशन सबसे पहले पाने के लिए इस घंटी को क्लिक करें। ये बिल्कुल मुफ्त है. KRUSHI VARTA चॅनलमध्ये शेतकरी बंधूंनो, आज एकदा पुन्हा आपलं स्वागत आहे. आज आपण साखर कारखान्याबद्दल येथे हा व्हिडिओ खास आपल्यासाठी बनवलेला आहे. आपणासाठी साखर कारखाना काही नवीन विषय नाही. बऱ्याच शेतकरी बंधूंनी साखर कारखाना पाहिलेला असेल, परंतु ज्यांना याची माहिती नसेल त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आपण येथे घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओला आपण लाईक जरूर करा आणि कृषी वार्ता चॅनलला सबस्क्राईब पण अवश्य करा. तर हा येथे साखर कारखाना आहे, मुळा सहकारी साखर कारखाना सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. तर याची दिवसाची जो गळीताची क्षमता आहे तो दिवसाला 7,500 टन येथे ऊसाची दिवसभराची गाळप करण्याची त्याची क्षमता आहे. तर खूपच मोठा हा साखर कारखाना आहे. तर आपण येथे पुढे व्हिडिओमध्ये पाहतच आहोत, ऊस येथे गव्हाणीमध्ये अशा प्रकारे पाडला जातो आणि हे गव्हाणीच्या साहाय्याने ऊस पुढे येथे सरख्यामध्ये पुढे पुढे नेला जातो आणि त्याचे पुढे जाऊन छोटे छोटे येथे तुकडे होतात. तर क्रेनच्या साहाय्याने गाडीमधील ही साखळी उचलून येथे ठेवली जाते. तर हे ऊसाचे पुढे तुकडे होण्यासाठी हा ऊस पुढे ढकलला जातो चेनच्या साहाय्याने. मशिनरीच्या साहाय्याने ऑटोमॅटिक येथे हे कार्य चालते. हे आपण इथे पुढे पाहत आहोत की ऊसाचे तुकडे येथे होतात.
आता आपण आलेलो आहोत कारखान्यातील आतील भागामध्ये. हा आतील कारखान्याचा भाग. मशिनरी येथे मोठमोठ्या मशिनरी येथे कारखाना मोठा असल्यामुळे मशिनरी पण मोठी आहेत. ही टर्बाईन येथे फिरतात. कारखान्याची क्षमता जास्त मोठी असल्यामुळे मशिनरी पण डबल डबल मशिनरी येथे जोडलेल्या आहेत. कारण कारखान्याचा गळीत हंगाम सुरू असताना काही तांत्रिक अडचणी आल्या तर दुसरी मशिनरी येथे चालू करून कारखाना चालूच ठेवला जातो. हे मळीचा येथे आपण आता मळी पाहत आहोत. जी कारखान्याचं वेस्टेज आहे तर तो हा मळीचा प्रकार. आपण आता साखर जेथे तयार होते, पूर्ण तयार झालेली साखर आता इथे आपण पाहत आहोत. ही इथे साखर पडताना आपण पाहत आहोत आणि समोरूनच दुसरीकडून पण येथे दोन टप्प्यामध्ये येथे साखर पडते. येथे दोन्हीकडून येथे दोन्ही एक पुढच्या बाजूने आणि एक दुसऱ्या मागच्या बाजूने येथे दोन्हीकडून येथे साखर आपण पडताना पाहत आहोत. आता पुढे आपण साखर बॅगीची पॅकिंग कशा प्रकारे होते हे आपण इथे आता पाहत आहोत.
पूर्ण मशिनरीवर येथे हे काम चालते. तर आता येथे शिलाईचे काम येथे चालू आहे. जी बॅग आहे तिची पूर्ण येथे शिलाई होते. आणि आता जेथे साखर बॅग येथे जिथे स्टोरेज होणार आहे तेथे या पट्टीच्या साहाय्याने पुढे जाते.